प्रभूच्या दुःखसहनाचा रविवार. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, एकदा का व्यक्ती वैयक्तिक आणि कौटुंबिक श्रद्धेत वाढली, परमेश्वरावरील श्रद्धेत आणि विश्वासामध्ये दृढ बनली की ती व्यक्ती शुभवर्तमानाची मूल्य आपल्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे अंगीकारण्याचा प्रयत्न करते. ज्या समाजामध्ये आपण राहतो तो समाज आपला आहे, आपण त्या समाजाचे अविभाज्य घटक आहोत. या परोपकारी विचारामधून व्यक्तीमध्ये सामाजिक बांधिलकीची आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव होते. ही सृष्टी, हा निसर्ग, हे पर्यावरण त्या विधात्यानं, त्या परमेश्वरानं मानवाच्या स्वाधीन केलेलं आहे. पृथ्वीवरील या मानवानं त्याची योग्य प्रकारे निगा राखणं, काळजी घेणं हाच त्यामागचा हेतू आहे आणि त्याच हेतूनं, अपेक्षेनं आणि आशेनं तो विधाता मानवाकडे पाहत आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, या जुबली वर्षानिमित्तानं गेल्या पाच आठवड्यामध्ये आपण या विषयावरती मननचिंतन केलेलं आहे. हे जुबली वर्ष दोन हजार पंचवीस आम्हा ख्रिस्ती श्रद्धावंतांसाठी महत्त्वाचं आहे. प्रभू येशू ख्रिस्त मानव झाल्याच्या या ऐतिहासिक घटनेला दोन हजार पंचवीस वर्षे यंदाच्या वर्षी पूर्ण होत आहेत. हा प्रभूचा गौरव आहे. हा पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्म्याचा गौरव आहे. हा ख्रिस्त सभेचा महोत्सव आहे. हा ख्रिस्त सभेचा महाउत्सव आहे. आणि आपणास या ऐतिहासिक स्मृतीचे साक्षीदार होण्याचं भाग्य लाभलेलं आहे. हे आपणा सर्वांचं सद्भाग्य आहे. बंधू भगिनींनो, याबाबत नुसती जनजागृती करून, अवतीभवती नुसती वातावरण निर्मिती करून, नुसते आध्यात्मिक मेळावे भरून, पदयात्रा काढून, आध्यात्मिक उपक्रमाचं नियोजन करून पुरेसे नाही, तर काहीतरी ठोस, काहीतरी विधायक व्यक्तीच्या जीवनामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, आपण राहत असलेल्या गाव परिवारामध्ये, ख्रिस्ती समाजामध्ये आणि ख्रिस्त सभेमध्ये या जुबली वर्षानिमित्तानं घडलं पाहिजे. प्रत्येकानं या जुबली वर्षामध्ये त्या विधात्याला संतोषकारक वाटेल, त्या विधात्याला आनंद आणि हर्ष होईल असं चांगलं कृत्य वैयक्तिक, कौटुंबिक, गाव पातळीवर आणि समाज पातळीवर करायला हवं. सामाजिक समस्या आणि गरजा ओळखून सामाजिक स्तरावर समाजहितकारी गोष्टी घडायला हव्यात, तरच हे जुबली वर्ष खऱ्या अर्थानं साजरं झाल्याचं ख्रिस्ती श्रद्धावंतांना अभिमानानं आणि स्वाभिमानानं म्हणता येईल. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ही एका दोघांची कामं नाहीत, त्यासाठी सारा ख्रिस्ती समाज एकवटला पाहिजे. आपण सारे जण एकत्र आले पाहिजेत. चांगल्या आणि विधायक उपक्रमाला प्रत्येकानं आपापल्या परीनं योगदान दिलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. चांगल्या उपक्रमाच्या पाठीशी सर्वांनी एकत्रितपणे उभं राहिलं पाहिजे. या साऱ्या विषयांवर गेल्या मागच्या पाच सप्ताहामध्ये आपण मनन चिंतन केलेलं आहे, आत्मपरीक्षण केलेलं आहे. आजच्या दिवसापासून, या आठवड्यापासून आपण पवित्र आठवड्यात प्रवेश केलेला आहे. येत्या रविवारी प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण ईस्टरचा सण साजरा करणार आहोत. मागच्या पाच आठवड्याचा आढावा घेताना स्वतःच्या वैयक्तिक जीवनावरती गांभीर्यानं विचार मंथन आणि चिंतन करताना या प्रायश्चित्त काळातील गेल्या पाच आठवड्यामध्ये या जुबली वर्षाचा विचार करताना काही ठोस, काही अर्थपूर्ण आणि काही विधायक अशी गोष्ट मी माझ्या वैयक्तिक स्तरावरती केलेली आहे का, करत आहे का, आणि यापुढे या चांगल्या गोष्टी मी करणार राहा करत राहणार आहे का? मी माझ्या जीवनावर, मी माझ्या जगण्यावर, मी माझ्या वागण्यावर गांभीर्यानं चिंतन केलेलं आहे. हे चिंतन केल्यावर, माझ्या स्वतःचा आढावा घेतल्यावर माझ्या हातून घडलेल्या पापांबद्दल या जुबली वर्षामध्ये ठोस भूमिका घेऊन मी माझ्या अपराधांबद्दल मनापासून पश्चाताप करून मी माझ्या जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडवून आणलेला आहे का? या जुबली वर्षामध्ये माझं कोणतं पाप, माझी कोणती वाईट सवय मी निवडलेली आहे की जे पाप माझ्या हातून वारंवार घडतं, प्रयत्न करून देखील ते पुन्हा पुन्हा माझ्या हातून घडत असतं. या पापातून बाहेर पडण्यासाठी मी माझ्या वैयक्तिक स्तरावरती या जुबली वर्षामध्ये माझ्या परीनं मला जमेल तेवढे, मला झेपेल तेवढे प्रामाणिकपणे प्रयत्न या जुबली वर्षामध्ये करत आहे काय? यापुढे मी ते करत राहणार आहे का? या पापापासून मी मुक्त व्हावा, या पापापासून मी बाहेर पडावा म्हणून परमेश्वराला माझ्याकडून जे सहकार्य अपेक्षित आहे ते प्रयत्न मागच्या पाच आठवड्यामध्ये मी केलेले आहेत का? माझ्या मनपरिवर्तनासाठी माझ्याकडून परमेश्वराला जे अपेक्षित आहे ते सहकार्य या मागच्या पाच आठवड्यामध्ये मी प्रामाणिकपणे परमेश्वराला दिलेलं आहे का? पुढच्या रविवारी ईस्टरचा सण साजरा होत आहे. अमोघ पापापासून गेले पाच आठवडे मी स्वतःला दूर ठेवण्यामध्ये, त्यावर ईश्वर कृपेनं संयम ठेवण्यास, ते पाप टाळण्यास मी यशस्वी झालेलो आहे. हा माझा आनंद आध्यात्मिक स्तरावरती ईश्वर ईस्टरच्या दिवशी आनंदानं हर्षानं मला साजरा करता येईल का? परमेश्वराला आवडेल, परमेश्वराला संतोषकारक वाटेल असं मी काही केलेलं आहे का? पापांचा उपवास करण्यामध्ये यंदाच्या या प्रायश्चित्त काळामध्ये मी यशस्वी झालेलो आहे का? या जुबली वर्षात आपण आपल्या श्रद्धेची आणि विश्वासाची पडताळणी करावी. या श्रद्धेच्या प्रवासामध्ये मी नक्की कुठे आहे? मी के जीमध्ये आहे की मी प्रायमरीमध्ये आहे? मी सेकंडरीमध्ये आहे की मी हायर सेकंडरीमध्ये आहे? मी कॉलेजमध्ये आहे की श्रद्धेच्या प्रवासामध्ये मी पोस्ट ग्रॅज्युएशनच्या वर्षामध्ये आहे? प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, याचा प्रत्येकानं आढावा घेणं गरजेचं आहे. प्रायश्चित्त काळातील गेल्या पाच आठवड्यामध्ये माझी श्रद्धा, माझा विश्वास मजबूत व्हावा, मी परमेश्वराच्या अधिकाधिक जवळ यावा म्हणून गेल्या पाच आठवड्यामध्ये मी माझ्या वैयक्तिक स्तरावर, मी माझ्या कौटुंबिक स्तरावर काय प्रयत्न केलेले आहेत, कोण कोणत्या आध्यात्मिक उपक्रमामध्ये या चाळीस दिवसामध्ये मी सहभागी झालेलो आहे. माझी स्वतःची श्रद्धा वाढवण्यासाठी मागच्या पाच आठवड्यामध्ये मी स्वतःहून कोणते प्रयत्न केलेले आहेत की ज्यामुळे मी मागच्या या पाच आठवड्यामध्ये परमेश्वराच्या अधिक जवळ येण्याचा, या परमेश्वराला जवळून अनुभवण्याचा, या परमेश्वराला जवळून पाहण्याचा आणि आजमावण्याचा अनुभव गेल्या पाच आठवड्यामध्ये मी घेतलेला आहे, ज्यामुळे माझं मन, माझं हृदय हे हर्षित झालेलं आहे. आणि या पाच आठवड्याचा पुरेपूर फायदा मी माझ्या श्रद्धा बांधणीसाठी, विश्वासामध्ये वाढण्यासाठी आणि प्रभूच्या जवळ येण्याचा अप्रतिम आनंद या क्षणी मी इथं अनुभवत आहे आणि जो आनंद मला ईस्टरच्या दिवशी आनंदाने साजरा करायचा आहे, असे ठोस श्रद्धेबाबत माझ्या हातून गेल्या पाच आठवड्यामध्ये काही अप्रतिम, काही अलौकिक आणि काही उल्लेखनीय जे प्रभूला संतोषकारक वाटेल असं श्रद्धेबाबत वैयक्तिक आणि कौटुंबिक स्तरावरती काही घडलं आहे का? की चाळीस दिवसांपूर्वी माझ्या कपाळाला ला राख लावून घेताना जसा मी होतो त्याच मनस्थितीत, त्याच परिस्थितीमध्ये, त्याच वास्तवतेमध्ये, त्याच स्टेजमध्ये आणि त्याच अवस्थेमध्ये आजही या क्षणीही मी तसाच आहे आणि तसाच आजच्या या विधीमध्ये सहभागी झालेलो आहे. मागच्या पाच आठवड्यामध्ये श्रद्धेबाबत काही ठोस करण्यात मी यशस्वी झालेलो आहे का, ज्याचा आनंद मला ईस्टरच्या दिवशी साजरा करता येईल आणि खऱ्या अर्थानं ईस्टरचा आनंद मला लुटता येईल. कुटुंबात ईस्टर निमित्तानं श्रद्धा महोत्सव आनंदाने आणि हर्षाने साजरा करता येईल. या जुबली वर्षानिमित्तानं समेट सलोखा करणं माझ्याकडून अपेक्षित आहे. जिथं जिथं कोणावरती मी अन्याय अत्याचार केलेला असेल, स्वार्थापोटी, लोभापोटी, अतृप्ततेच्या भावनेतून कोणाचं हिरावून, कोणाचं लुबाडून आणि फसवून, विश्वासघात करून, अनैतिक, अव्यवहारिक गैरप्रकारे अफरातफर करून घेतलेला आहे, जिथं जिथं दुसऱ्यांच्या जागेवरती मी अतिक्रमण केलेलं आहे, कब्जा मारलेला आहे, त्याची जागा माझ्या वहिवाटीखाली सक्तीनं, जबरदस्तीनं आणि बळजबरीनं मी आणलेली आहे, त्यावर मी झाडं लावलेली आहेत. माझे सगळे अनैतिक, अव्यवहारिक, भ्रष्ट आणि चुकीचे व्यवहार संपुष्टात आणून ज्याचं त्याला परत करण्यासाठी सर्वांशी न्यायानं, नीतीनं आणि सत्यानं वागण्यासाठी हे जुबली वर्ष आहे. भूतकाळात माझ्या हातून, माझ्या वाडवडिलांकडून जे काही चुकीचे गैरव्यवहार झालेले आहेत, मागच्या पाच आठवड्यामध्ये त्याविषयी सत्यानं आणि न्यायानं आणि नीतीनं आढावा घेऊन मी काही ठोस पावलं उचलली आहेत का? माझ्या हातून घडलेल्या चुकीबद्दल पश्चाताप करून क्षमा मागून संबंध बिघडलेल्या व्यक्तीबरोबर मी समेट सलोखा मागच्या या पाच आठवड्यामध्ये या प्रायश्चित्त काळामध्ये केलेला आहे का?
मग तो समेट माझ्या सख्या भावाबरोबर असो, माझ्या सख्या बहिणीबरोबर असो, माझ्या आत्याबरोबर असो, माझ्या काकाबरोबर असो किंवा माझ्या सख्या शेजाऱ्यांबरोबर असो, त्याच्याबरोबर केलेला समेट सलोखा, त्यामुळे माझ्या मनी मला हर्ष आणि आनंद झालेला आहे आणि तो हर्ष आणि तो आनंद मला ईस्टरच्या दिवशी साजरा करता येईल का? असे काही ठोस समेट सलोखाच्या बाबतीमध्ये गेल्या पाच आठवड्यामध्ये मी माझ्या वैयक्तिक आणि कौटुंबिक स्तरावरती केलेला आहे का, याचा आढावा घेण्याचा आजचा हा पवित्र सप्ताह आहे. हे जुबली वर्ष सत्कृत्ये, दयाकृत्ये, महत्कृत्ये करण्याचा काळ आहे. या प्रायश्चित्त काळामध्ये मांसाहारी आहार वर्ज्य करण्याचं मी ठरवलं. त्याचा त्याग करून मद्यापासून चाळीस दिवस स्वतःला दूर ठेवणं या गोष्टी वैयक्तिक स्तरावरती करणं ठीक आहे, परंतु त्याबरोबरच समाजाचा एक घटक म्हणून समाजातील गोरगरिबांसाठी, अडल्या नडल्यांसाठी, कुपोषितांसाठी, उपोषितांसाठी, अनाथांसाठी, दीनदलितांसाठी, निराधारांसाठी सहाय्य करणं, त्यांना मदतीचा हात देणं या जुबली वर्षामध्ये माझं कर्तव्य आणि माझी जबाबदारी आहे. मागच्या पाच आठवड्यामध्ये समाजाच्या हितासाठी, गोरगरिबांच्या कल्याणासाठी, गोरगरिबांच्या बरेपणासाठी वैयक्तिक आणि कौटुंबिक स्तरावर मी किंवा माझं कुटुंब या नात्यानं काही दयाकृत्ये, काही सत्कृत्य मी केलेली आहेत का, की ज्याचा आनंद आणि हर्ष ईस्टरच्या रविवारी आनंदानं आणि जल्लोषानं मला साजरा करता येईल. अशा काही विधायक, अशा काही परोपकारी गोष्टी मागच्या पाच सप्ताहामध्ये मी केलेल्या आहेत का? घेऊया का आढावा या क्षणाला, या घडीला? पर्यावरणाची काळजी आणि निगा हे जुबली वर्षाचं महत्त्वाचं अंग. प्लास्टिकचा अतिवापर, यूज अँड थ्रो मेंटॅलिटी, हवेचे प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, पाण्याचे प्रदूषण, प्रकल्पाच्या आणि विकासाच्या नावाखाली झाडाची कत्तल, हे निसर्गाचे आणि पर्यावरणाचे लचके तोडणारे, पर्यावरणाचा समतोल बिघडवणारे, पर्यावरणाची विल्हेवाट लावणाऱ्या मानवनिर्मित समस्या आहेत. गेल्या पाच आठवड्यामध्ये वैयक्तिक स्तरावर, कौटुंबिक स्तरावर plastic free kitchen, use and reuse plastic याबाबत.
यूज ऑफ वॉटर, शोष खड्डा, स्वतःच्या जागेमध्ये ओला आणि सुका कचऱ्याची विल्हेवाट बाबत मी ठोस भूमिका घेतलेली आहे का? माझ्या परीनं पर्यावरणाच्या रक्षणार्थ वैयक्तिक स्तरावरती माझ्या घरात, माझ्या कुटुंबामध्ये मी ठोस, मी असं विधायक असं चांगलं काही केलेलं आहे का की जो आनंद ईस्टरच्या दिवशी मला साजरा करता येईल आणि माझं ईस्टरचं सेलिब्रेशन अर्थपूर्ण होईल. जुबली वर्षानिमित्तानं यंदाचा ईस्टर साजरा करताना श्रद्धा बांधणी समेट सलोखा, माझी सामाजिक बांधिलकी, गोरगरिबांविषयी माझ्यामध्ये असलेली तळमळ, कळकळ, आस्था, आपुलकी, पर्यावरणाची काळजी, निगा, संगोपन या सर्व गोष्टींचा आढावा घेता मूल्यमापन करताना, स्वतःची झडती घेताना, स्वतःचं आत्मपरीक्षण करताना माझ्या हातून या मागच्या पाच आठवड्यामध्ये असं काही ठोस घडलेलं आहे का? ठोस असं प्रायश्चित्त काळामध्ये मी काही केलेलं आहे का? याबाबत प्रिय बंधू भगिनीनो, ठोस उपक्रम आणि निर्णय घेऊन गेल्या पाच आठवड्यामध्ये जुबली वर्षानिमित्ताने ज्यांनी ज्यांनी ते आपल्या वर्तनामध्ये आणि कृतीत उतरवलेल्या आहेत त्यांनाच खऱ्या अर्थानं आध्यात्मिक स्तरावरती यंदाचा ईस्टर अर्थपूर्ण पद्धतीनं साजरा करण्याचा अधिकार आहे. आजच्या दिवशी आपण पॅशन संडे, प्रभूच्या दुःखसहनाचा रविवार, ज्याला आपण झावळ्यांचा रविवार म्हणून संबोधितो, दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी त्या यरुशलेमच्या भूमीमध्ये, त्या यरुशलेमच्या हद्दीत हातात झावळ्या घेऊन जय जयकार करून आपली वस्त्रे प्रभू येशूच्या येण्याच्या मार्गावरती रस्त्यावर पसरवून आजत गाजत जल्लोषयात ज्याचं इस्रायल जनतेनं स्वागत केलं, मानानं सन्मानानं सन्मानानं त्याला उच्च स्थानी नेलं, त्याच जनतेनं त्याला त्याच भूमीत त्याच हद्दीत पायाखाली तुडवलं, चापकानं बडवलं, त्याची वाट लावा, त्याची वाट लावा, त्याला क्रुसी खिळा, त्याला वधस्तंभी द्या अशा घोषणा दिल्या. व्यक्ती ख्रिस्ताच्या रूपात एकच, जमावही तोच, भूमी ही तीच, परंतु क्षणार्धात मानवी भाषा बदलली, मानवी दृष्टिकोन बदलले, मानवी मूड बदलला, मानवाची मानसिकता बदलली, व्यवहार बदलले. दोन हजार पंचवीस वर्षापूर्वीच्या अगोदर असलेल्या त्या मानवी विचारसरणीमध्ये, त्या मानवी दृष्टिकोनामध्ये, त्या मानवी मानसिकतेमध्ये, त्या मानवी स्वभावामध्ये, त्या मानवाच्या भाषेमध्ये आणि त्या मानवाच्या मूडमध्ये आणि दोन हजार पंचवीस नंतरच्या आजच्या या घडीला मानवी विचारसरणीत, मानवी दृष्टिकोनामध्ये, मानवी मानसिकतेमध्ये, मानवी स्वभावामध्ये, मानवी भाषेमध्ये, मानवी मूडमध्ये काही फरक पडलेला आहे का? ही समाज विघातक मानवी मानसिकता, ही विचारसरणी, हा स्वभाव, हा मोड, ही मानवी भाषा आणि मानवाचे हे दृष्टिकोन बदलण्यासाठी हा व्यवहार यंदाच्या वर्षी प्रिय बंधू आणि भगिनींनो आपल्याला जुबली वर्षानिमित्तानं बदलता येईल का? माझ्यामध्ये बदल आणि परिवर्तन आणता येईल का? आमेन.